माण-खटाव मतदारसंघात जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी भाजपच्या उमेदवार निवडून आणण्यासाठी पायाला भिंगरी बांधली आहे. त्यांच्याकडे राष्ट्रवादीतील अनेक कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. शरद पवार दहिवडीत आले आहेत, परंतु त्यांच्या पक्षातील अनेक कार्यकर्ते शेखर गोरेंच्या नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश करत आहेत. कोळी समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश पाटील, म्हसवडचे माधव राऊत, अंबादास नरळे, बोंबाळीचे निलेश जाधव, कुमट्याचे हिंदूराव मांडवे, भाग्योदय नगर वडूज प्रहार जनशक्ती पक्षाचे खटाव तालुका पदाधिकारी, नांदेशीचे उपसरपंच नाथा धोत्रे, दिडवाघवाडीचे शरद दिडवाघ, शहाजी काळे, धामणीचे ग्रामपंचायत सदस्य जिजाबा नाकाडे, पेडगावचे सागर सकट यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपात प्रवेश केला आहे.
हे केलं अरे काय नाही, काय नाही, एक मध्ये उघडत आत्ताच होतं मला त्याच्यातला आहे का त्यातला?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.